आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
मैं लष्कर ए तोयबा से बात कर रहा हूँ, हमारे संगठन के लिए काम करो, करोड़ों रुपए देंगे, असे म्हणत एका बाउन्सरला देशाशी गद्दारी करण्यासाठी आमिष दाखविण्यात आले. मात्र बाउन्सरने ही ऑफर धुडकावत थेट सायबर पोलिसात तक्रार केली. दरम्यान या घटनेमुळे पोलीस दलात मोठी खळबळ माजली. मात्र तपासाअंती भलते सत्य समोर आल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. याबाबत मिळालेल्या माहितीवरून शहरातील चाळीसगाव रोडवरील मुल्ला कॉलनीत राहणारा इम्रान हारून शेख हा ठाणे येथील जय टायगर सेक्युरिटी एजन्सीत नोकरीस आहे. त्याला 21 एप्रिल रोजी रात्री 8:15 वाजता त्याच्या मोबाईलवर आंतरराष्ट्रीय कोड असलेल्या क्रमांकावरून फोन आला. समोरील व्यक्तीने हिंदीमध्ये संवाद साधत लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेत सामील होण्याचे सांगितले. यासाठी पैशांचेही आमिष दाखविले. परंतु या आमिषाला बळी न पडता इम्रान शेख यांनी धुळे सायबर पोलीस ठाण्यात यासंबंधीची तक्रार केली. सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून SP Shrikant Dhiware यांनी सायबर सेलला तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना केल्यात. तक्रारदाराला ज्या व्हर्च्युअल नंबरवरून फोन आला होता त्याचीही माहिती काढण्याचे आदेश दिलेत. सायबर सेलने देखील मुळाशी जात तात्काळ देवपूर परिसरातील शनी मंदिराजवळ राहणारा ऋषिकेश नरेंद्र भांडारकर आणि त्याचा मित्र खालिद अन्सारी याला ताब्यात घेतले. इम्रान शेख याला ऋषिकेश भांडारकर यानेच व्हॉट्सॲपवरून आंतरराष्ट्रीय व्हर्च्युअल कॉल केल्याचं उघड झालंय. सदर संभाषण खरं वाटावं म्हणून त्याने मित्र खालिद अन्सारीची मदत घेतली होती. हा प्रकार त्यांनी खोडसाळपणातून केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. तरी देखील या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दोघं संशयितांची कसून चौकशी सुरू असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. सदर कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर, राजेंद्र मोरे, महेश मराठे, विवेक बिलाडे, दिलीप वसावे, हेमंत बागले, तुषार पोद्दार यांच्या पथकाने केली.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.